शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार जयंत पाटील यांचा वाढदिवस धरेंड पेशारी या मूळ गावी अत्यंत धूमधडाक्यात साजरा करण्यात आला यावेळी जयंत पाटील यांनी या सकारात्मक कृतज्ञता व्यक्त करताना या सत्काराने आपण भारावून गेले असल्याचे म्हटले नव्याने प्रकल्प येऊ घातले असताना एकाही शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही धरंडे शहापूर विभागातील शेतकऱ्यांच्या न्याय व हक्कासाठी आपण एक ग्रामस्थ म्हणून तुमच्या कायम पाठीशी उभा असून या मुद्द्यावर ताकदीने लढा असल्याचे जयंत पाटील म्हणाले यावेळी माझी जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रिया ताई पाटील व अन्य शेखा पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला अतिशय हृदयपूर्वक असा सन्मान आपण स्वीकारलेला आहे वाढदिवस आपण या हिरण या ठिकाणी साजरा केला आहे प्रचंड प्रेम आपल्याला मिळालं आहे काय सांगा नाही मी माझं हे गाव आहे या गावामध्ये मी पहिल्यांदा पहिल्यांदा मी सहासष्ट साली आलो होतो चालत त्या बांध्यावरनं चालत चालत आलो कोयनाड भातगिरणीचे शेर गोळा करण्यासाठी दहा दहा रुपये देवा गोळा करण्यासाठी या गावात आलो ह्याच ओटीवर बसलो होतो इथेच बैठक झाली होती आणि वयाच्या दहाव्या वर्षी मी इथे आलो आणि आज मी गाडीनी पाच मिनटात येतो दहा मिनटं झाली तरी तिथे येतो पण ह्या गावातलं आणि या भागातला विकास करण्यामध्ये पक्षांनी आणि पाटील कुटुंबियांनी भरपूर या ठिकाणी योगदान दिलेलं आहे आज या गावामध्ये जी तरुण मुलं शिकलीत त्यांचा मला अभिमान वाटतो आणि वेगळ्या तऱ्हेचं एक वातावरण आज या ठिकाणी झालेलं आहे एकेकाळी -एक या शापूर डेरण आणि धाकटे शापूरमधून जवळजवळ चारशे शिक्षक जिल्ह्यामध्ये शिकवायला जायचे आणि नोकरी करायचे माझ्या आजोबांनी लावले माझ्या वडिलांनी लावले नंतर मी बरेचसे मोठ्या प्रमाणात लावले या शिक्षकांच्या जोरावरच पक्षाचं काम आणि पक्षाचं संघटन या ठिकाणी उभं राहिलेलं आहे आणि विशेषतः या खारेपाटामध्ये दे ज्या पद्धतीचं काम आहे ते काम खारेपाटल्या जनता कधीच विसरली नाही आज मला या गावातल्या तरुणांचा जास्त अभिमान वाटतो थोडेसे मतभेद आहेत व्यक्तिगत मत मतभेद शेवटी पक्षावर जातात तिकडे तिकडे लोक जातात परंतु आज गावकीनी मला संपूर्ण गावकीनी या ठिकाणी बोलवलं याचा मला अभिमान वाटतो आज घरामध्ये हो माझ्या भरपूर पाहुणे आलेले आहेत उद्याच्या वाढदिवसानिमित्त राज्य पातळीवरचे संपूर्ण नेते मंडळी येत आहेत सकाळी साडेआठ वाजता बेजारीला शरद पवार पोचत आहेत आणि त्यामुळे मला व्यस्त वेळ असतानाही केवळ गावकीच्या आणि तरुणांच्या हेरणगावच्या तरुणांच्या आग्रह तुम्ही मी या ठिकाणी आलो मी एकदम तृप्त झालेलो आहे उद्याच्या बाकीच्या सत्कारापेक्षा आज गावाचा सत्कार मला मोलाचा वाटतो आहे भाई महाराष्ट्राचं राजकारण जे बदल बदलत आहे शरद पवार साहेब देखील तुमच्या शब्दाला या ठिकाणी मान ठेवून येत आहेत आणि राज्यामध्ये मराठी आणि महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, ठाकरे एकत्र आलेत आपला देखील त्या ठिकाणी मंचावर सन्मान झाला कसं बघता एकूणच नाही जी भूमिका आपण घेतली की ज्या वेळेला माननीय राजसाहेबांनी ज्यावेळी डिक्लेअर केली त्या उद्धवसाहेबांनी पण त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा दिला की पहिल्यांदा मराठी आणि महाराष्ट्र माझा आहे आणि मराठी भाषाही आमची आहे ते बदलण्याचं काम राज्यकर्ते करतात मला आता या ठिकाणी वेळ नाही आणि मी विस्तृतपणे बोलणार नाही मला हे मी भारावून गेलो म्हणजे बोललो नाही तोच विषय या ठिकाणी मी बोलणार होतो खरं की कोणत्याही परिस्थितीत आमच्या मराठीला कोण हात लावत असेल आणि आमच्या महाराष्ट्रपणाला कोण लावत असेल तर ते आम्ही खपून घेणार नाही आज आम्ही आज आम्ही या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये बाकी काही झालं तरी चालेल पहिल्यांदा आमची देश नंतर आमचं राज्य नंतर आमची मातृभाषा हे आमचं धोरण आहे आणि त्या धोरणाप्रमाणे करतो मला वाटतं की कालच्या बैठकीमध्ये आणि भूमिकेमुळे पण कालच्या भूमिकेच्या आणि कालच्या सभेचे आम्ही राजकारण म्हणून ती सभा घेतली नाही किंवा राजकीय फायद्यासाठी घेतली नाही या राज्याची आपलं मराठीपण आणि महाराष्ट्रीयन पण टिकलं पाहिजे ही भूमिका आपची आहे आणि म्हणून त्याच्यावर मी आज वक्तव्य करणार नाही काल पण मला माध्यमांनी बराच छेडला होता पण आमची भूमिका ठरलेली आहे की आज जी बैठक आहे आणि आज जे आमचं धोरण आहे ते धोरण पुढे सात आठ दिवसाने आपण ठरू पण आजच्या माझ्या वाढदिवसादवशी मी मतभेद भेदाचं मी स्टेटमेंट देणार नाही भाई जगातला सर्वात मोठा संप जो आहे तो तरीचा संप म्हणून ओळखला जातो आप्पासाहेब नारायणराबा पाटील आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात हा संप झाला होता जल जमीन आणि जंगल वाचवण्यासाठीची ती, ती लढाई होती आणि रायगड हा क्रांतिकारी जिल्हा म्हणून ओळखला जातोय शेतकरी कामगार पक्षाची भूमिका नेहमी लढावा आणि क्रांतिकारी राहिलेली आहे काय सांगाल आज त्याच भूमीचे साक्षीदार जे आहेत हिरण असतील शहापूर असेल चरी असेल आज त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांवर मोठं संकट आहे हे संकट कसं शे आपण मी बोललो इथे तुम्हाला त्याच्यामध्ये पण मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत या ठिकाणी एक तसुबर ही जमीन माझी आहे मी त्याचा मालक आहे मी एकही तसुभर जमीन कशी फुकट आणि कोण दबड दडपसाईनी दमधक्यानी घेऊन शकेल तर माझा माझ्या रेताहून त्यांना जावं लागेल लक्षात ठेवा ही भूमिका आहे आणि मी आत्ता बोलत नाही ही गेली मी पंचवीस वर्ष या ठिकाणी बोलतो आहे आणि ढेरणकरांचा मला अभिमान वाटतो त्यांनी माझा शब्द पाळलेला आहे आणि कोणालाही जमीन विकली नाही जी फ चुकून फसून थोड्या दोन लाखांनी अडीच दीड लाखामध्ये जमीन विकली त्यांना पण आजच्या जमिनीचे जमीन मिळाले पाहिजेत तरच जमीन आमची राहील त्यांना पण वेगळे करत नाही अधिकार राहिला त्याचा सात बारा बदलला पाऊल ठेवण्याची त्यांची हिंमत आहे का आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीव्ही न्यूजच्या ईमेल आयडीवर देखील संपर्क करता येईल